आपल्या मुलांना आपण चांगले कसे घडवता येईल याच्याबद्दल थोडी माहिती, चला तर बघूया. मुलासोबत नेहमी प्रेमाने वागा. त्यांच्या प्रश्नांना शांतपणे उत्तर द्या. योग्य आणि चुकीचं स्पष्टपणे समजावून सांगा. त्याच्या भावना ऐका आणि समजून घ्या. दिवसातून थोडा वेळ फक्त त्याच्यासाठीच ठेवा. वाईट बोलणं, मारहाण टाळा. चांगल्या सवयी लहानपणापासून लावा. वेळेचं महत्त्व शिकवा. नम्रता आणि आदर कसा घ्यायचा हे दाखवा. चांगली संगत आणि मित्र निवडायला मदत करा. दररोज एकत्र जेवा. त्याच्या छोट्या यशाचं कौतुक करा. चुका केल्यास शिक्षा न करता समज द्या. धार्मिक किंवा आध्यात्मिक संस्कार द्या. त्याला जबाबदारी द्या, छोटीशी का असेना. मोबाईल, टी व्हीचा मर्यादित वापर शिकवा. चांगल्या पुस्तकांची सवय लावा. स्वच्छतेबद्दल जागरूकता निर्माण करा. आई-वडिलांचे आदर्श राहा. स्वतःचे उदाहरण देऊन शिकवा.
त्याच्या आवडीनिवडी समजून घ्या. एकत्र खेळा आणि फिरा. अभ्यासाबद्दल दबाव न आणता प्रेरणा द्या. नकार दिल्यावर त्यामागचं कारण स्पष्ट करा. मुलावर विश्वास ठेवा आणि दाखवा. अपयश आलं तरी साथ सोडू नका. वेळोवेळी संवाद साधा. चांगल्या मित्रमंडळीचं महत्त्व सांगा. पैशाची किंमत आणि बचत शिकवा. मुलाच्या मनात स्वप्न आणि आत्मविश्वास जागवा.